परंतु या शहरामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये आल्यानंतर मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. एकनाथ शिंदे साहेबांनी मला पालकमंत्री म्हणून या ठिकाणी पाठवलं म्हणजे काहीतरी विचार करून पाठवलं असेल की धाराशिव जिल्हा हा फार मागासलेला जिल्हा आहे, फार अतिशय अवस्था या आमच्या जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांची आहे, कष्टकरी बांधवांची आहे. ह्या जिल्ह्याचं काहीतरी भलं व्हावं, ह्या जिल्ह्याचं काहीतरी चांगलं व्हावं, या चांगल्या भावनेनं मला 12 तास अंतरावर म्हणजे गाडीने जर मी चालत गाडीने आलो तर 12 तास ठाण्यावरून इकडे यायला लागतात. का पाठवलं? फक्त आणि फक्त या जिल्ह्याच्या विकासासाठी. पण काय झालं, ह्या जिल्ह्याचा विकास का खुंटला? त्याचं एकच कारण आहे, दोन भावांमधली असलेली भांडणं आणि दोन भावांच्या भांडणामुळे जिल्हा मागासलेला आहे. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं, मुख्यमंत्री महायुतीचे आहे, तुमचे पालकमंत्री हे महायुतीचे आहे, शिवसेनेचे मुख्य नेते हे महायुतीचे आहेत आणि चांगल्या प्रकारचं काम करण्याची संकल्पना त्यांच्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून या जिल्ह्यासाठी करण्याची त्यांची भावना आहे.